नमस्कार, मी नेहा स्वागत करते तुमचं कुक विथ नेहा चॅनलवर. आज मी तुमच्याबरोबर झटपट पुऱ्या बनवण्याची एक वेगळी पद्धत शेअर करणार आहे. जेव्हा तुम्हाला वेळ नसतो आणि पुरी खाण्याची इच्छा होते तेव्हा या पद्धतीने तुम्ही इडली पात्रामध्ये पुऱ्या नक्की बनवून बघा. तुमचा टाईम वाचेल आणि तुम्हाला जेव्हा हव्या तेव्हा तुम्ही पुऱ्या तळून खाऊ शकता. तर चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये सव्वा कप पाणी घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि एक छोटा चमचा मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर आपण यामध्ये दोन कप गव्हाचं पीठ टाकून घेणार आहोत व या पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. पीठ छान असं मिक्स करून झाल्यावर आपण याला दोन मिनटं झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून वाफेवर हे पीठ कुक होईल. दोन मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेणार आहोत व हे पीठ हाताने मळून घेणार आहोत. आधी हे पीठ हाताला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि नंतर याचा गोळा बनवायचा आहे. तुम्ही जेवढ्या जास्त चांगल्या पद्धतीने हे पीठ मळाल तेवढ्या पुऱ्या जास्त मऊ व खुसखुशीत होतील. तुम्ही बघू शकता या पद्धतीने पीठ भिजवून झाल्यानंतर आपण याला दोन मिनिटं रेस्ट देणार आहोत. दोन मिनिटाच्या रेस्टनंतर आपण परत एकदा याला चांगलं मळून घेणार आहोत व नंतर याचे छोटे छोटे सहा भाग तयार करून घेणार आहोत. या पद्धतीने बनवलेल्या पुऱ्या जेव्हा तुम्ही खाल तेव्हा तुम्ही स्वतःच अनुभव कराल की या पुऱ्या खूप सॉफ्ट लागतात. ज्या आपण रेग्युलर पुऱ्या बनवतो त्याच्यापेक्षाही जास्त सॉफ्ट या असतात. या पद्धतीने आपले पिठाचे गोळे बनवून तयार झालेले आहे. आता आपण हे पिठाचे गोळे परत कढईमध्ये ठेवून त्याला झाकून ठेवणार आहोत, कारण याला जर हवा लागली तर ते कोरडे होतील, ड्राय होतील. त्यामुळे आपण याला सॉफ्ट राहण्यासाठी झाकून ठेवणार आहोत. आता आपण याची नेहमीप्रमाणे चपाती लाटून घेणार आहोत. चपाती लाटताना ही नेहमीच्या पोळीपेक्षा थोडी जाडसर लाटायची आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने कुठलीही वाटी तुम्ही घेऊ शकता आणि पुऱ्या या पद्धतीने कट करून घ्यायच्या आहेत. एवढी जाड अशी आपली पुरी दिसली पाहिजे. तर हे उरलेलं पीठ आपण पुन्हा पुरी बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर अशाच पद्धतीने मी बाकीच्याही पुऱ्या बनवून घेणार आहे.
पुऱ्या इथे आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर आपण आता इडली पात्रामध्ये एक एक पुरी ठेवणार आहोत. तुमच्याकडे स्टीमर डिश असेल, म्हणजे जिला जाळी असते ती, तिचाही तुम्ही वापर कढईमध्ये करू शकता. तर आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, या पुऱ्या आपण फक्त दोन मिनटं वाफवणार आहोत. दोन मिनिटापेक्षा या पुऱ्या जास्त वाफवायच्या नाही आहे. तर तुम्ही बघू शकता दोन मिनिटांनंतर ही पुरी अर्धी कुक झालेली आहे. तर याच पद्धतीच्या पुऱ्या आपल्याला पाहिजे. तुम्ही बघू शकता फरक. तर आता या वाफवलेल्या पुऱ्या आपण फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो जास्त दिवसांसाठी आणि जेव्हा पाहिजे तेव्हा जर पुरी खाण्याची इच्छा झाली तुम्ही ह्या पुऱ्या काढू शकतात आणि तळून खाऊ शकता. जेव्हा वेळ नसतो आणि घाई असते तेव्हा अशा पुऱ्यांची तयारी तुम्ही आधीच करून ठेवू शकता, जेणेकरून ऐन वेळेला तुम्हाला घाई न व्हावी. पण जर घाई नसेल, वेळ असेल तर तुम्ही नक्कीच आपण ज्या पद्धतीने रेग्युलर पुऱ्या करतो त्याच पद्धतीने ट्राय करा, कारण आपण ज्या रेग्युलर ताज्या पुऱ्या बनवतो त्या यापेक्षाही जास्त टेस्टी असतात. पण जर वेळ नसेल तर हा ऑप्शन तुम्ही नक्कीच ठेवू शकता. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.